जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचा निषेध करत उमरखेड शहरात कडकडीत बंद पाळला गेलाय. पाकिस्तानच्या विरोधात सशक्त आवाज आणि एकात्मतेचा संदेश उमरखेडकरांनी दिला आहे.
22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध म्हणून आज उमरखेड शहरात 100% बंद पाळला गेलाय. शहरातील व्यापारी, सामाजिक संघटनांचे सदस्य आणि सर्वपक्षीय राजकीय प्रतिनिधी एकत्रित आले आणि बंद यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेत. या बंद दरम्यान शहरातील सर्व दुकाने आणि प्रतिष्ठाने पूर्णतः बंद ठेवली गेली. हल्ल्याच्या निषेधार्थ आयोजित निषेध मोर्चामध्ये पाकिस्तानचा पुतळा जाळण्यात आला आणि पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी करत रोष व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झालेत. हे सर्व एकसंघ होऊन देशविरोधी कारवायांचा तीव्र निषेध करीत आहेत, देशप्रेम आणि एकतेचा संदेश देत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहराने आज एक सुंदर उदाहरण ठेवले की नागरिकांना एकत्रित येऊन देशहित आणि सुरक्षिततेसाठी संघर्ष करणे किती महत्त्वाचे आहे.
आपले खंबीर माणसं आपल्या सोबत हात. अमित शहा सारखे, मोदीजी सारखे, एकनाथ सिंह सारखे, अहो आपल्या जिल्ह्याचे आता नितीन साहेब, भुतडा साहेब हे सुद्धा इथं आलेले आहेत.
उमरखेड शहरात झालेल्या कडकडीत बंद आणि निषेध मोर्चाने हे सिद्ध केले आहे की देशविरोधी कारवायांचा विरोध करण्यासाठी आणि आपल्या देशाची एकता टिकवण्यासाठी आमचे नागरिक एकत्र येऊ शकतात. उमरखेडच्या या घटनांनी सर्वांना एकच संदेश दिला, ज्या देशविरोधी ताकदींनी देशाचे नुकसान करण्याचा प्रयत्न केला त्यांना तीव्र विरोध करण्यात येईल.